तर पुढचा कलर आहे तो आहे चिंतामणी कलर. हे बघा, बघू शकता, हा पण एकदम फ्रेश कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये सिल्वर आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये गोल्डन जरीची बॉर्डर आहे. हे बघा, तर साडीवरती स्टार बुट्टा आहे आणि ऑल ओव्हर साडी जी आहे ती अशी येणार आणि हा साडीचा कॉन्ट्रास्टमध्ये पदर आहे. पदरावरती छान असे ब्लू आणि गोल्डनमध्ये रोजेस आहेत, गुलाब आहेत, बघू शकता. साडीचं जे ब्लाऊज पीस आहे ते आहे असं ब्लूमध्येच कॉन्ट्रास्टमध्ये. तर साडीची किंमत आहे 6100 रुपये. हा पण एकदम छान कलर आहे, एकदम फ्रेश आहे.